नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये आज आपण आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अरण या गावी. अरण गाव संत शिरोमणी सावता माळी यांचं जन्मस्थान, संजीवन समाधी असलेलं स्थान आहे. आणि या गावचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे इथले प्रगतशील शेतकरी दत्तात्रय घाडगे यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत. आणि आता आपण माहिती घेणार आहोत जंबो केशर. तर आपण माहिती घेऊया. हे माझ्या बाजूला बसलेले आहेत दत्तात्रय घाडगे सर.
नमस्ते. नमस्ते.
हे प्रगतिशील शेतकरी आहेत आणि आज आपण त्यांच्याकडनं हा जो दिसतोय जंबो केशर, या जंबो केशर आंब्याबद्दल आपण आज इत्यंभूत माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्ते.
आम्हाला या जंबो केशर बद्दलची सर्व माहिती द्या.
हो,
शेतकऱ्यांना हा जंबो केशर लावण्यासाठी जी काही माहिती लागते ती सगळी माहिती आपण सांगावी.
बरोबर. हो हो. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी म्हणणारे सावता महाराज. सगळ्या संतांनी नामात देव सांगितलेलं आहे, आमच्या ह्या संतांनी कामात देव सांगितलं.
वा,
सगळे संत पंढरपूरला गेलेत, पांडुरंग सावता माळ्यांना भेटायला अरणला आलेत आणि त्यांच्या ह्या संजीवन समाधीच्या पावनभूमीमध्ये ही आपली 8.5 एकराची आंब्याची बाग आहे, ज्याच्यामध्ये 80% केशर आहे आणि बाकीची 20% जे आहेत त्या 16-17 व्हरायटी आपल्या बागेमध्ये आहेत, ज्याच्यामध्ये मग वेगवेगळ्या याच्यावर आपण काम केलेलं आहे.
छान छान.
हा जो आपण आता आंबा बघताय हा केशर प्रजातीतलाच आंबा आहे, पण ह्याच्यामध्ये केशर जो आहे तो साधारणपणे 400 ग्रामच्या आसपासचा, 350-400 ग्राम त्याची नॉर्मल 3-4 आंबे बसतात.
हो, साधारण एका किलोमध्ये 3-4 आंबे बसतात.
पण ही जी व्हरायटी आहे ज्याला आपण जंबो केशर म्हणू, हा सरासरी 1 किलो 1.25 किलोच्या आसपास ह्याचं वजन जात आहे आणि ह्याच्यामध्ये कोय लहान असते, डस्सी अजिबात नाही.
अच्छा, हा,
गर ज्याला म्हणू किंवा ज्याला आपण म्हणतो पल्प त्याचा खूप चांगला रसाळ ज्याला आंबा म्हणू आपण, ती व्हरायटी आहे.
हो, वा,
आणि ह्याचं सगळ्यात महत्वाचं जर अर्थकारण बघायला गेलं तर भविष्यात जो प्रक्रिया उद्योगामध्ये आपण जाणार आहोत त्याच्यासाठी हा आंबा खूप चांगला आहे.
बरोबर, वा, रसाळ आणि मधाळ.
मधाळ रसाळ ह्याचे जर क्यूब बनवले तर व्हॅल्यू ॲडिशन मध्ये आपल्याला त्याच्यामध्ये जास्तीचे शेतकऱ्याला 4 पैसे मिळतील.
नक्कीच
त्याच्यानंतर ह्याचा पल्प काढला आणि तो पल्प एक्सपोर्टला गेला तरी 4 पैसे शेतकऱ्यांच्या खिशात जादा येतील. ह्या उद्देशानं ही आमची बाग आहे.
नक्कीच.
सावता महाराज नर्सरी आहे आणि आंबा संशोधन आणि विकास केंद्र आपण या ठिकाणी आहे, मार्गदर्शन केंद्र आहे. आमचा हा 8.5 एकरचा जो परिसर आहे महाराष्ट्रामध्ये 73 दुष्काळी तालुके ज्याला म्हणू, अवर्षण प्रवण क्षेत्रात येणारे तालुके आहेत, त्याच्यामध्ये माढा तालुका आहे.
हो. बरोबर.
खरं म्हणलं तर आमचं धरण जे आहे उजनी, महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं पाण्यासाठ्याचं आमच्या तालुक्यात आहे, पण धरण उशाला आणि कोरड घशाला अशी आमची अवस्था आहे.
मोठं धरण तुमच्या तालुक्यात आहे, अशी परिस्थिती आहे.
आमचा थोडा भाग चढावरचा भाग आहे, उंचावरचा भाग आहे, त्यामुळं आम्हाला पाणी उचल पाणी आमच्याकडे आलेलं आहे, पण आम्ही टेलला आहे.
हम्म हम्म.
आमचं गाव जे आहे ते शेवटच्या टोकाला आहे.
हो हो. बरोबर.
शासनाचं धोरण खरं म्हटलं तर टेल टू हेड आहे, पण त्याला हरताळ फासायचं काम ही व्यवस्था करते.
हो हो हो.
आणि आमचा हा जो शेतकरी आहे, आमच्या ह्या पंचक्रोशीतल्या हजारो एकर बागा अगदी करपण्याच्या परिस्थितीत आहेत.
हा. पाण्यामुळे, पाण्यामुळे.
पाण्यामुळं आम्ही कासावीस होतो. ह्या पिकांना जास्त नाही लागत पाणी, पण किमान जगण्या इतपत तर पाणी मिळालं पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
आमचे 5 बोर आहेत, एक मोठं शेततळ आहे, म्हणजे 300 फूट लांब आहे, 250 फूट रुंद आहे, 50 फूट खोलीचं वॉटर बँक म्हणून आम्ही त्याचा वापर करतोय, केलेला आहे.
आता हा. वा. हो हो. तयार केली आपल्यासाठी.
पण पाणी येणार ह्या आशेवरती आम्ही त्या तळ्यातला थोडासा उपसा केला.
हम्म.
त्याच्यामध्ये आम्ही मासे सोडलेले आहेत की माशाच्या जी विष्ठा असते त्याच्यामध्ये अमोनियम नायट्रेट घटक असतो, जो आमच्या ह्या बागेला उपयोगी पडतो. आमची 4-5 बोर आहेत, त्या बोरचं पाणी सगळं आम्ही तळ्यात सोडतो, शेततळ्यात, आणि मग तिथून पाणी आपण रिसायकल करतोय की ज्या योगे खताचाही आम्हाला त्याचा वापर होतोय.
बरोबर. वापर होईल.
आपली ही शेती ही सेंद्रिय म्हणजे ज्याला म्हणतो ऑर्गॅनिक प्लस होमिओपॅथीमध्ये काम करणारा आपण एक शेतकरी आहे.
हम्म.
देशातला एवढ्या मोठ्या प्रमाणातला जो वापर होमिओपॅथीमध्ये करणारा आपण एक शेतकरी आहे की ज्या योगे विषमुक्त शेतीचा प्रयोग आपल्या बागेत केलेला आहे. त्या आंब्याच्या सगळ्या टेस्ट केलेल्या आहेत त्या, ज्याच्यामध्ये रायचूरला जे कर्नाटक ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आहे त्याच्यामध्ये आशिया खंडातली सगळ्यात मोठी लॅब रेसिड्यू चेक करणारे, त्या ठिकाणी आपले आंबे नेले, तिथून त्या ठिकाणी टेस्ट झाले, 111 टेस्ट त्याच्या केलेल्या आहेत, त्या 111 टेस्ट रेसिड्यू फ्री आलेले आहेत.
आपण हो हो. हम्म. वा.
आणि त्यामुळं ह्या आंब्याची आपली चव असेल, गुढी असेल, त्याचा कलर असेल, त्याचा आकार असेल, हा अफलातून आहे.
हम्म. हम्म हम्म.
आणि पहिला प्रयोग आम्ही आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं केला की शेतकऱ्याला पिकवता येतं, विकता येत नाही. आम्ही तो पहिला प्रयोग आपल्या महाराष्ट्रामध्ये केला की शेतकरी ते ग्राहक, हा प्रयोग आम्ही सोलापूरला केला.
बरोबर. डायरेक्ट. हम्म.
आंबा महोत्सव 2023 मध्ये 15 मे ते 25 मे पर्यंत पहिला प्रयोग केला आणि त्या प्रयोगामुळेच आज आमची बाग जगभर पोहोचलेली आहे.
आज खूप सारे शेतकरी अमेरिकेतनं शेतकरी आले, डेन्मार्कचे आले, UKचे आले, नायजेरियाचे आले, नैरोबीचे आले, केनियाचे आले.
हम्म, हम्म. छान.
खूप शेतकरी आपल्याकडे येतात. भारतातून विविध राज्यातून आपल्याकडे शेतकरी इथं येतात. आपण जे हे पाण्याचं व्यवस्थापन असेल, कल्टिवेशन याचं कसं केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्यांच्यासाठी अगदी ज्याला म्हणू विना मोबदला आपण त्याचं मार्गदर्शन करतो.
आता ही एखाद्या शेतकऱ्याला जात लावायची आहे तर त्याचं काय प्रोसेस आहे, आपल्याकडे त्याची काय मिळेल?
हो. आता ह्याच्यामध्ये आम्ही काय करतो की साधारण 15 मेच्या दरम्यान आम्ही कोया विकत आणतो.
हम्म.
जे पल्प फॅक्टरी असतात त्या ठिकाणच्या कोया आपण 1-2 टन 3 टन अशा पद्धतीनं विकत आणतो.
हम्म. ओके.
त्या कोया लावायच्या, साधारण 21 ते 35 दिवसामध्ये उगवून आल्या की त्या कोया उपडून त्याचं ग्राफ्टिंग करायचं.
ओके.
जे आपल्याकडं आता आमच्याकडं ॲडव्हान्स बुकिंग खूप आहे शेतकऱ्यांचं, ज्यांना जी व्हरायटी पाहिजे असेल, कारण आमच्याकडं हा ज्या आमच्याकडे जेवढ्या व्हरायटी आहेत त्या नामांकित व्हरायटी आहेत, त्या वेगवेगळ्या जाती आपण विकसित केलेल्या आहेत.
हम्म, हम्म. ती व्हरायटी आपण बनवून देतो. हम्म. हो हो.
त्या समजा त्यांची जी ऑर्डर असेल त्याप्रमाणे आम्ही त्याचे कलम करतो.
बरोबर.
आणि ऑगस्टच्या दरम्यान ज्याला म्हणतो का नाही आपण श्रावणाचा महिना असतो, त्यावेळेला आपण ती शेतकऱ्यांच्यासाठी उपलब्ध करून देतो.
हो हो, श्रावण. साधारण याची रक्कम काय असते पर कलम?
तसं नाही, आता ह्याच्यामध्ये कसं असतंय की वेगवेगळ्या जाती आहेत ज्याच्यामध्ये आपण काम करतोय ते.
नाही, आता आपण केशर बद्दलच बोलू.
आता केशरचं जर म्हणाल तर आमच्या बागेतला केशर आहे तो 100 रुपयाला रोप मिळतं.
एक रोप.
हा जंबो केशर आहे त्याचं 150 रुपयाला आम्ही रोप ठेवलेलं आहे.
हम्म.
वेगवेगळ्या व्हरायटी त्याच्या त्याच्या त्याच्याप्रमाणे तो.
हो ना, हो हो. नाही ते म्हणजे शेतकरी मित्रांनो, जंबो केशर ज्यांना लावायचा आहे त्यांच्यासाठी 150 रुपयाला साधारण हे रोप घाडगे सरांच्या शेतामध्ये आपल्याला मिळेल आणि आपण अरण या गावी येऊन हे घेऊ शकतो.
हो हो हो
आणि साधारण हे ऑगस्ट महिन्यामध्ये उपलब्ध होतात असं सरांचं म्हणणं आहे, जे की आपण श्रावण म्हणतो.
हो हो
तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला याची रोपं उपलब्ध होतील. आपण घाडगे सरांना संपर्क करावा आणि हे जंबो केशर लावावं आणि ह्याची गोडी आपण चाखावी. आणि याचं टॅगिंग पण इथं केलेलं आहे, या टॅगिंगचा पण व्हिडिओ आपण दाखवत आहोत.
हो.
जंबो केशर, तर जंबो केशर मध्ये आपल्याला बऱ्याच सर साधारण याला किती दिवसाला फळ लागतं?
आता ज्या वेळेला तुम्ही कल्टिवेशन करता, आपण बाग लावतो, त्याच्यानंतर साधारणपणे दुसऱ्या तिसऱ्या वर्षी याला मोहर येतो.
हो. अच्छा.
दुसऱ्या वर्षी मोहर येतो, पण ते झाड आपल्याला वाढवायचं असतं.
हो.
साधारण तिसऱ्या वर्षी तुम्हाला 1 डझन 2 डझन फळं मिळतील.
हम्म.
चौथ्या वर्षापासून मग तुम्ही म्हणजे कमर्शियल ज्याला प्रोडक्शन आपण म्हणू त्या पद्धतीचं काम करता येतं.
मग खरी हो हो हो. शेतकरी मित्रांनो, साधारण आपण रोप लावल्यापासून चौथ्या वर्षापासून, तसं तिसऱ्या वर्षापासून दुसऱ्या वर्षापासूनच मिळतील, पण आपल्याला जर कमर्शियल म्हणतो आपण, कमर्शियल जर आपल्याला व्ह्यू पाहिजे असेल तर कमीत कमी 4 वर्षानंतर हा जंबो आपल्याला खायला आणि विकायला मिळेल तर सरांनी आपल्याला याबद्दल माहिती इत्यंभूत दिलेली आहे आणि काही माहिती आपल्याला हवी असेल तर सरांचा आपण नंबर देणारच आहोत.
हो हो. हो. मार्केटला.
आपण त्या नंबरवर संपर्क करून हा जंबो किंग, जे आपण जंबो केशर म्हणतोय त्याला, तर तो आपण त्यांच्याकडून उपलब्ध करून आपल्या शेतात लावून घ्यावा. सर, आपण आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद. आपण आमच्या बागेत आलात. अजून आम्हाला ह्या बागेला पाड लागण्यासाठी किंवा आंबा तयार होण्यासाठी, मार्केटला येण्यासाठी एक 10 ते 15 दिवस वेळ आहे.
हा,
आम्ही तुम्हाला विनंती करू की 15 दिवसांनी जर आमच्याकडे आला तर ह्या सगळ्या आंब्याची चव आपल्याला चाखता येईल.
नक्की नक्कीच.
आपण आलात, धन्यवाद.